घरकुलं वाढवले आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं कामाचं धोरण ठरलेलं आहे, महिलांना 50% आरक्षण द्यायचं ठरलं आहे, सभागृह द्यायचे ठरले आहेत, अजून काही राहिले आहेत, गावामध्ये सिमेंट रस्ते करायचे आहेत, शाळेमध्ये चांगल्या प्रकारच्या शाळा करायच्या आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी घेऊन आपल्याला सोबत घ्यायचे आहे. म्हणून श्रृंगारे साहेबाला आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या समोरचं जे चिन्ह आहे ते कमळाचं आहे, त्यांच्या बटन समोर दाबून विजयी करा. तुम्हाला श्रृंगारे साहेब सापडणार गेले तर दिलीप मालक, आम्ही हाके भारत, आम्ही सगळेच आहोत. वाघमाऱ्या देखील आहे. हां, म्हणून ही काही तुम्ही काळजी करू नका. ही मोठी निवडणूक आहे, म्हणून मित्रांनो वेळ कमी असतंय. आज जसं मागल्या वेळेस जानवळकरांनी मदत केली तसंच अजूनही मदत करावी. शेतकऱ्यासाठी काय केलं म्हणतात, ठीक आहे, सोयाबीनचा भाव वगैरे हे इंटरनॅशनल मार्केट आहे, पण पीक विमा पण.